संजय डाऊट मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेंना सोंग म्हणत आहे पण महाविकास आघाडीच्या तमाशातला सगळ्यात मोठा सोंगाड्या म्हणजे संजय डाऊट ओकच्या तुणतुण्याच्या तालावरती नाचणं आणि मांडो लावणं एवढंच काय ते डाऊटांना जमतं ओ एखादा बंद पडत चाललेल्या तमाशामध्ये लोकांचं आकर्षण टिकून राहावं यासाठी वेडेवाकडे हातवारे चित्रविचित्र हावभाव आणि द्वयरती विनोद करणारा एखादा सोंगाड्या असावा तीच काय ती गत डाऊटांची झालेली आहे रोज उठायचं काहीतरी सवंग विधानं करायची आणि चर्चेत राहायचं एवढंच त्यांना जमत आज तर बाळासाहेब आंबेडकरांनी सुद्धा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना हिरो म्हटलंय मराठा समाजाच्या अनेक वर्ष खितपत पडलेल्या प्रश्नांना न्याय देण्याची भूमिका ही एकनाथजी शिंदे साहेबांनी घेतलेली आहे आणि त्यामुळे संपूर्ण समाज हा मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी ताकदीनं उभा आहे परंतु मराठा समाजाच्या जीवावर सत्तेची पोळी भाजून घेणाऱ्या सिल्वर ओकच्या काकांना इतकी वर्ष सत्तेत राहून जे जमलं नाही ते मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी करून दाखवलं याच्यामुळं डाउटांचा जळफळाट होत असावा एवढा जळफळाट होत असेल तर डाऊट बर्ना लगाव जलन भगाव पण महाराष्ट्र इथून पुढं एकनाथजी शिंदेसाहेबांना साथ देणार आहे